रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. स्त्रियामध्ये असणारे आजार, त्यातल्या त्यात मुलं न होण्यासाठी स्त्रियामध्ये असणारे दोष हे पूर्णतः नाहीसे होण्यासाठी, मग ते दोष काही असतील, रेग्युलरपणे मासिक पाळी येत नसेल किंवा बरोबर चौदाव्या दिवशी, तेराव्या चौदाव्या पंधराव्या दिवशी जे अंड आहे ते ओव्हरीमधून बाहेर पडलं पाहिजे आहे, म्हणजे ओव्हुलेशन झालं पाहिजे आहे, किंवा जी फालोपियन ट्यूब आहे ती फालोपियन ट्यूब बंद असणे, किंवा गर्भाशयात घाण साचून पाळी इरेग्युलॅरिटी येणं किंवा अचानक पाळी बंद होणं, ह्या सर्व अडचणीवरती मात करण्यासाठी अतिशय मी पुढं जालिम उपाय सांगतोय. एक दोन तीन उपाय मी सांगतोय, तर ते उपाय तुम्ही खात्रीनं माझ्यावर ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करावे. निश्चित तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट फायदा होईल. आता उपाय कोणते आहेत आणि कसे करायचे, तर मी प्रथम अगोदर चौरस कसा तयार करायचा, तो चौरस तयार करून त्या चौरसाचे फक्त सकाळी आणि सायंकाळी एक ग्लास कोमट पाण्यात एक ते दोन थेंब टाकून जर ते कोमट पाणी तुम्ही एक दहा ते पंधरा दिवस पिला तर लक्षात ठेवा, तुमचे सगळे जे युटेरसचे सगळेच म्हणजे कफदोष असेल, वातदोष असेल, तुमचे अपचन तक्रार असेल किंवा मेन्स्ट्रुअल सायकलच्या वेळेला <coughs> ब्लड फ्लो अतिशय कमी जात असेल, अंगावरचं पांढरं जात असेल, तर हे सर्व दोष या उपायाने पूर्णपणे नष्ट होतात. तो आता चौरस कसा तयार करायचा त्याची लिंक मी खाली व्हिडिओची लिंक देतो, ती अगोदर तो कसा तयार करायचा तो पहा, कारण तो तयार केलेला चौरस हा अनेक रोगावरती वापरला जाणारा आहे. आता पुढे मी दुसरा उपाय सांगतो. द्राक्षाचा रस तुम्ही सकाळी घेत असाल नाश्त्याच्या वेळेला तर चार वाजता लक्षात ठेवा, संत्री माहीत आहे सर्वांना, मोसंबी नाही बरं का, लक्षात ठेवा. संत्रीचा एक ग्लासभर रस दररोज जर स्त्रीने घेतला, कॅन्सर झालेल्या स्त्रीनं सांगतोय मी, तर तुमचा हा पूर्ण जो कॅन्सरची वाढ होणे, तो मॅलिग्नंट असू द्या किंवा नॉन मॅलिग्नंट असू द्या, कसल्याही पद्धतीचा ट्यूमर असू द्या, तो तुम्हाला त्रासदायक ठरत नाहीये. ते मोस याचा संत्रीचा रस केला की त्यात फक्त एक थेंब लिंबाचा पिळा, नाही पिळा तरी सुद्धा चालू शकतंय. हाही उपाय तुम्ही कॅन्सरसाठी गर्भाशयाचा असू द्या कशाचाही असू द्या तुम्ही वापरू शकता. ऐका पुढे, स्त्रियांना समजा फुफ्फुसाचा किंवा स्तनाचा कॅन्सर असेल किंवा गर्भाशयाचा कॅन्सर असेल किंवा <clears throat> पोटातील कुठल्याही भागाचा कॅन्सर असेल तरी कोमट पाण्यामध्ये हे चौरसाचे दोन थेंब टाकून ते जर पिलं आणि दिवसातून लक्षात ठेवा, आता हे फार महत्वाचं आहे पुढचं, दिवसातून कमीत कमी दोन ते तीन वेळा द्राक्ष जे आहे द्राक्ष, ह्या द्राक्षाचा रस, द्राक्ष स्वच्छ धुवून घ्यायची, वरची साल काढायची नाहीये. ही द्राक्ष चा रस काढला तर या रसामध्ये रेसेव्हेट्रॉल म्हणून एक कॅन्सरला प्रतिकार करणारं जे कॅन्सरचे कॅन्सरकारक जे सेल असतात त्यांना विरोध करणारा असा द्रव्य आहे या रसामध्ये. ज्या माता भगिनींचं ऑपरेशन झालेलं आहे किंवा कॅन्सरचं ट्रीटमेंट झालेलं आहे, सर्व काही होऊन आता पुढं आपलं आरोग्य व्यवस्थितरित्या चांगलं व्हावं असं जर वाटत असेल तर सकाळी सकाळी लक्षात ठेवा, नाश्ता कोणत्या तरी पदार्थाचा करण्याच्या ऐवजी हा जर द्राक्षाचा एक ग्लास मोठा भरून जर रस घेतला तर तो रस तुमचं सर्व स्त्रियांचे जवळजवळ मग ती स्तनामध्ये गाठ असेल किंवा शरीरामध्ये कुठेही आलेली गाठ असेल आणि ती दुखत असेल, पेनफुल असेल, तर तुमचे हे सर्व रोग या एका उपायामुळं जातात. चौरसाचाही वापर कशा पद्धतीनं करायचा आणि गर्भाशयाचे आजार जे आहेत ते कसे दूर करायचे, मुलं होण्यासाठी ज्यांना ज्या स्त्रिया तरुण आहेत आणि त्यांची मुलाची अपेक्षा आहे, मुलगा किंवा मुलगी अपत्य होण्यासाठी सुद्धा हा उपाय जर रेग्युलरली केला तर निश्चितच एक महिन्याभरात तुम्हाला पूर्णपणे फरक पडेल आणि रिझल्ट हा प्रेग्नन्सीचा तुमचा पॉझिटिव्ह येऊ शकेल. खूप काही याच्यावर बोलता येण्यासारखं आहे, परंतु मर्यादित व्हिडिओ करून काळे मनुके जरी तुम्ही लक्षात ठेवा, काळे मनुके काय करायचे, रात्री भिजत घालायचे पाण्यामध्ये आणि हे काळे मनुके रात्री पाण्यात भिजत घालून जर हे काळे मनुके भिजलेले काळे मनुके सकाळी सकाळी चावून खाल्ले, पर मनुके प्रथम धुवून घ्यायचे स्वच्छ आणि त्या मनुक्याचं पाणीही त्याच्याबरोबर पिला तर आणखीन चांगला रिझल्ट तुम्हाला मिळू शकेल. तुमचं स्वास्थ्य म्हणजे स्त्रीचं आरोग्य हे चांगलं राहण्यास निश्चितच मदत होईल. भगवंताने दिलेलं ज्ञान तुमच्यापर्यंत आणून पोचवण्याचा प्रयत्न केला. ज्यांना चांगलं वाटेल त्यांनी आवर्जून चॅनलला लाईक सबस्क्राईब करावं. ज्यांना आवडत नाही त्यांनी व्हिडिओ सरळ स्किप करून पुढे जावं. ओके. आणि आणखीन आपणाला कशावरती व्हिडिओ पाहिजेत याच्या आवर्जून कमेंट्स कराव्यात. झालेली सेवा चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.